नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आज दहा एप्रिल दोन हजार पंचवीस महावीर जयंती आहे. महावीर जयंतीच्या निमित्ताने आपल्यासोबत महावीरांचं कार्य आणि त्यांचं चरित्र थोडक्यामध्ये आपल्यासोबत शेअर करते. वर्धमान महावीरांचा जन्म इसवी सन पूर्वी पाचशे नव्याण्णव साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सिद्धार्थ होते आणि ते वैशाली गणराज्याचे राजे होते. त्यांच्या आईचे नाव त्रिशला होते. महावीर हे जैन धर्मातील चोवीसावे तीर्थंकर. तीर्थंकर म्हणजे अत्यंत पवित्र संतश्रेष्ठ किंवा श्रेष्ठ आत्मे, श्रेष्ठ पुरुष. त्यांना भगवान असेही म्हणतात. महावीरांनी आपल्या इंद्रियांवर ताबा मिळवला होता, इंद्रिय जिंकली होती, म्हणून त्यांना जिन असे म्हणतात. आणि म्हणूनच साहजिकपणे त्यांनी निर्माण केलेल्या धर्माला जैन धर्म असे नाव पडले. या धर्मात आजपर्यंत चोवीसावे तीर्थंकर झाले होते. ऋषभनाथ हे पहिले तीर्थंकर आणि महावीर हे चोवीसावे तीर्थंकर होते. त्यांनी या धर्माचा प्रसार आणि प्रचार फार मोठ्या प्रमाणावर केला. त्यामुळे या धर्माला एक आगळे वेगळे स्थान प्राप्त झाले. जैन धर्मीय लोक चैत्रशुद्ध त्रयोदशीला या तिथीला महावीर जयंती हा सण साजरा करतात. या दिवशी महावीरांची मंदिरे शृंगारतात, त्यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढतात. मिरवणुकीच्या पुढे घोड्यावर एका मुलाला बसवून त्याच्या हाती लाकडी पाळणा आणि त्यावर जरीचे कापड असते. मोठ्या उत्साहामध्ये हा समारंभ साजरा होत असतो. वर्धमान मोठ्या वैभवात लहानाचे मोठे झाले होते आणि ते लहानपणापासूनच धाडसी होते. एकदा ते आपल्या सवंगडांबरोबर खेळत होते आणि एक मदोन्मत्त हत्ती सोंड हलवीत त्यांच्या दिशेने पळत धावत येत होता. सर्व लहान मुले, बाकीची मुले, मित्र पळून गेली, पण वर्धमान मात्र एका जागेवर स्थिर उभे होते. त्यांनी हत्तीजवळ येताच त्याची सोंड पकडली, त्याच्या डोक्यावर बसले आणि त्या त्याला हत्ती खाण्याकडे घेऊन गेले. आणि आपण काही विशेष केलंच नाही असं त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव होता, कारण त्यांना तसं वाटलंही नाही. त्यांच्या अंगी असणाऱ्या या वीरवृत्तीमुळेच त्यांना महावीर हे नाव त्यांचे प्रसिद्ध झाले आणि त्यांना महावीर हे नाव संगमदेवाने ठेवले. त्याचे असं झालं की वर्धमान एका वटवृक्षावर बसलेले होते आणि तेव्हा संगमदेव सर्प सर्परूपाने त्या वृक्षावर प्रगट झाले. त्यांनी त्या वृक्षाला वेढले आणि ते वर्धमानाकडे जाऊ लागले. पण वर्धमानाने त्या सापाला पाहून भीतीसुद्धा वाटली नाही किंवा त्या सापाला त्यांना मारावंसं देखील वाटलं नाही. त्यांनी मारलंही नाही, घाबरलेही नाही. उलट त्यांच्या शांत प्रवृत्तीने त्यांनी त्या सापातील हिंसकत्वच नष्ट केलं, त्याच्यातले विष नाहीसं केलं. आणि हे पाहून संगमदेवाने त्यांना महावीर असं म्हटलं आणि त्याच नावाने ते प्रसिद्ध झाले. मोठे झाल्यावर यशोदा नावाच्या राजकन्येशी त्यांचा विवाह झाला. त्यांना एक मुलगीही झाली, तिचे नाव प्रियदर्शना.
तसे पाहिले तर सर्व सुखे त्यांच्या पायाशी लोळून घेत होती. ते ऐश्वर्यात होते, पण त्यांचे मन मात्र रमत नव्हते. संसारात त्यांचे मन लक्ष लागत नव्हते. समाजाच्या स्थितीकडे पाहून ते बेचैन होत होते. लोकांना खरा धर्म कळत नव्हता. कर्मकांड, रूढी यांनाच ते धर्म मानत होते आणि समाजाच्या या स्थितीमुळे त्यांचे मन अस्वस्थ झाले. त्यांनी घरादाराचा त्याग केला. अरण्यात ते गेले आणि बारा वर्षे त्यांनी तपश्चर्या केली. काही दिवस त्यांनी मौन व्रतही स्वीकारले. अशा तपश्चर्येनंतर त्यांना खरे ज्ञान प्राप्त झाले. त्यांनी आपल्या इंद्रियांवर, भावनांवर पूर्ण ताबा मिळवला. या संदर्भातील एक छोटीशी कथा देखील अत्यंत बोलकी आहे. एकदा वर्धमान महावीर हे एकदा फिरत फिरत माळावरती गेलेले असताना धनगर आपली मेंढी तिथे चारीत होता. धनगर त्यांना पाहून म्हणाला की तुम्ही माझी मेंढी सांभाळा, मी थोडा वेळ भाकर खाऊन येतो. महावीर मान त्यांनी डोलावली आणि धनगर भाकर खाण्यासाठी निघून गेला आणि महावीर हे चिंतनामध्ये मग्न झाले. तेवढ्यामध्ये एक लांडगा आला आणि त्याने एक मेंढरू पळवून नेलं. महावीरांना याचा पत्ताही नव्हता. थोड्या वेळाने धनगर आला आणि त्याने पाहिलं, त्याला कळलं की एक मेंढरू आपलं कमी आहे आणि म्हणून त्याने त्याचा जाब विचारला महावीरांना आणि त्याला वाटलं की यानेच हे मेंढरू पळवले असणार आणि रागाने तो त्यांना मारायला लागला. पण महावीरांनी त्याला काहीही प्रतिकार केला नाही. वास्तविक ते धनगरापेक्षा चांगले जाडजूड होते, तब्येतीने चांगले होते, पण त्यांनी प्रतिकार केला नाही आणि धनगराची एक काठी पाठीवरून लागता लागता डोक्यावर लागली, डोक्यातून रक्त वाहू लागलं आणि तरीसुद्धा महावीर हे शांत होते आणि ते पाहून धनगरच घाबरला आणि त्याला वाटलं की आता काहीतरी हे चिडणार, रागवणार, पण महावीर अत्यंत शांत उभे राहिले आणि जेव्हा मारण्याचं थांबवलं धनगराने तेव्हा ते शांतपणाने चालू लागले आणि हे पाहून धनगराला पश्चाताप झाला आणि तो त्यांची क्षमा मागण्यासाठी त्यांच्या पाठीमागे जाऊ लागले. पण महावीरांच्या मनात मात्र आनंद होता. आनंद हा होता की अहंकारापेक्षा नम्रता आणि क्रोधापेक्षा शांतता श्रेष्ठ आहे हा विचार आपण आचरणात आणू शकलो आणि ह्या विचाराने ते आनंदित होऊन पुढे जात होते. अशा रीतीने प्राप्त झालेले ज्ञान त्यांनी वयाच्या बहात्तराव्या वर्षापर्यंत लोकांना दिले. त्यांची शिकवण लोकांना नवीन वाटत होती. महावीर हे राजकुळातील असल्यामुळे त्यांच्या धर्माला राजाश्रय देखील मिळाला. त्यांनी आपले विचार सर्वसामान्य लोकांच्या भाषेत अर्धमागधी भाषेमध्ये सांगितले. त्यांनी लोकांना समतेचा संदेश दिला. त्यामुळे बहुजन समाजाला जैन धर्म विशेष आवडू लागला. त्यांनी लोकांना सांगितले, तुझा मोक्ष तुझ्या हाती आहे. भगवान महावीरांनी पाच महाव्रते सांगितली. त्यांनी सांगितलं की या पाच महाव्रतांमध्येच जीवनातील गुंतागुंतीची उत्तरे सापडतात. तर या पाच महाव्रतांमधलं पहिलं आहे अहिंसा.
म्हणजे जीवनाचा मूलाधार. भगवान महावीरांनी अहिंसेच्या तत्वाला मानवी जीवनाचा मूलभूत पाया मानले आहे. ते म्हणाले की कोणत्याही प्राण्याबद्दल हिंसाचाराचा विचारही आत्म्याच्या शुद्धतेला ग्रहण लावतो, म्हणजे त्याच्यावर परिणाम होतो. अहिंसेचे पालन केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक आणि मौखिकरित्या देखील केले पाहिजे. जगात तणाव आणि शत्रुत्व पसरत असताना भगवान महावीरांचा हा संदेश आपल्याला आपल्यातील अहिंसेची भावना जागृत करण्याची प्रेरणा देतो. आपण सर्वांनी अहिंसा आचरणात आणली तर जीवनामध्ये शांती तर येईलच, शिवाय समाजामध्ये सौहार्दाचे वातावरणही निर्माण होईल. दुसरं त्यांचं महाव्रत सत्य म्हणजे आंतरिक शांतीचा मार्ग. सत्याचे पालन केवळ शब्दातूनच नव्हे तर कृतीतून आणि विचारातूनही केले पाहिजे. सत्य केवळ जीवनात आंतरिक शांती आणत नाही तर समाजात विश्वास आणि सुसंवादही निर्माण करते. जीवनाचा प्रवास सत्याशिवाय अपूर्ण आहे आणि आपण सत्याच्या मार्गावर चालतो तेव्हा आपण आपले खरे स्वरूप ओळखू शकतो. तिसरं महाव्रत आहे अस्तेय म्हणजे लोभावर नियंत्रण. अस्तेय म्हणजे आपण कोणतीही गोष्ट किंवा विचार अधिकाराशिवाय घेऊ नये. भगवान महावीर नेहमीच इतरांच्या मालमत्तेचा आदर करण्याबद्दल बोलत असत. आपण स्वार्थाच्या पलीकडे राहून आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टीचा आदर केला पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये संतुलन राहील आणि आपण आपल्यातील लोभावर नियंत्रण ठेवू शकू. चौथा चौथं महाव्रत अपरिग्रह म्हणजे समाधानाचा संदेश. अपरिग्रह म्हणजे आपण फक्त आपल्यासाठी आवश्यक असलेल्याच गोष्टी मिळवल्या पाहिजेत. भगवान महावीरांचा हा संदेश आपल्याला उपभोग या उपभोगतावादापासून मुक्त होऊन समृद्धी आणि समाधानाकडे वाटचाल करण्यास प्रेरित करतो प्रेरित करतो. आपण अतिरेकेच्या अतिरेकाच्या आसक्तीपासून मुक्त होतो तेव्हा आपल्या जीवनात केवळ मानसिक शांतीच येत नाही तर आपण खऱ्या आणि समाधानी जीवनाकडे वाटचाल करतो. पाचवं महाव्रत ब्रह्मचर्य म्हणजे स्वन्यायाचे प्रतीक. ब्रह्मचर्य पाळणे हे केवळ शारीरिक संयमच नाही तर ते मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धतेचेही प्रतिबिंब आहे. भगवान महावीर ब्रह्मचर्य हे आत्मनियंत्रण आणि आत्मन्यायाचे प्रतीक मानत होते. एखादी व्यक्ती इंद्रियावर नियंत्रण मिळवते तेव्हा ती आपल्या आत्म्याच्या शुद्धीकरणाच्या मार्गावर पुढे जाते. भगवान महावीरांच्या जीवनाचा संदेश असा आहे की आपण केवळ आपल्या कल्याणाच्या मार्गावर पुढे जाऊ नये, तर संपूर्ण जगाच्या कल्याणात योगदान द्यावे. महावीरांनी अहिंसेची देखील पाच मूल्ये सांगितली आहेत. करुणा, समर्पण, शांती, सद्भाव आणि सन्मान ही पाच अहिंसेची ही मूल्ये हजारो वर्षांपासून आपल्या संस्कृतीचा, भारतीय संस्कृतीचा आधार आहेत. महावीर हे अनेक ठिकाणी अनेक गावांना प्रवचन करीत असत. असंच महावीरांनी अखेरच्या प्रवचनाला सुरुवात केली. सगळे मन लावून, जीवाचं कान करून सर्व माणसं त्यांचं ऐकत होती, अमृतमय शब्द ऐकत होती. अखंड सोळा प्रहर प्रवचन चालले आणि अखेरचे शब्द हवेत विरत असताना प्रवचनाच्या मुद्रेतच महावीरांचे प्राण अनंतात विलीन झाले. तो दिवस होता आश्विन वद्य अमावस्या हा होता आणि महावीरांच्या दृष्टीने मृत्यूचा क्षण हा पवित्र क्षण होता, आनंदाचा क्षण होता. ती मृत्युतिथी नव्हती तर ती पुण्यतिथी होती. म्हणून पावानगरीतील लोकांनी महावीरांच्या निर्वाणाचा उत्सव दिवे उजळून साजरा केला. अजूनही या दिवशी दीपोत्सव साजरा केला जातो. जैन धर्मियांमध्ये आणखीही काही सण साजरे केले जातात. पर्युषण हा त्यांचा मोठा सण आहे. भाद्रपद शुद्ध पंचमीपासून ते चतुर्दशीपर्यंत हा सण साजरा करतात. या धार्मिक पर्वात ते राग द्वेष नाहीसा करण्याचा, आत्मिक कल्याण साधण्याचा प्रयत्न करतात. सकाळी मंदिरात जाऊन अष्टविधा पूजा करतात, कडकडीत उपवास करतात, साधेपणाने राहून दशगुणांचे चिंतन करतात. भाद्रपद शुद्ध पंचमीला संवत्सरी म्हणतात. संपूर्ण वर्षात आपल्याकडून जे अपराध घडले असतील त्याबद्दल त्या दिवशी एकमेकांची क्षमा मागायची असते. ज्येष्ठ शुद्ध पंचमीला ते शास्त्रपूजा करतात. या दिवसाला ते श्रुतपंचमी असे म्हणतात. महावीर जयंतीच्या निमित्ताने महावीरांच्या जीवनकार्याबरोबरच जैन धर्मियांच्या इतर सणांची देखील माहिती करून घेतली पाहिजे. भगवान महावीरांचं जीवनकार्य, त्यांचं चरित्र ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये share. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.